सोलापुरातील Huma Gifts multi brand mobile शोरूममध्ये Realme कंपनीची फोर्टीन सिरीज लॉन्च झाली आहे. या सिरीजची स्पेशालिटी म्हणजे यामध्ये कलर चेंजिंग बॅक आपल्याला मिळतो. I P sixty nine rating water resistance असलेला हा मोबाईल सहा हजार एम एच बॅटरीसोबत ऐंशी वॅटचा सुपरफास्ट चार्जिंग आपल्याला मिळतो. फक्त दहा रुपये भरून आपण हा मोबाईल हुमा गिफ्ट्समधून विकत घेऊ शकतो. मोबाईल लॉन्चिंग करताना हुमा गिफ्ट्सचे ग्राहक, रिअलमी कंपनीचे मॅनेजर आणि हुमा गिफ्ट्सचा सर्व स्टाफ उपस्थित होता. यावेळी ग्राहकांना डेमो दाखवण्यात आला. सोबतच केक कटिंग करून सेलिब्रेशन सुद्धा करण्यात आले.
प्रथम माझी ओळख करून देतो. माझं नाव यल्लप्पा बुऱ्हाणपुरे, रिअलमी कंपनीचा मॅनेजर आहे. आज हुमा मोबाईलमध्ये आम्ही चौदा प्रो आणि प्रो प्लस लॉन्च करतो आहे. या मोबाईलमध्ये बेस्ट म्हणजे याचं बॅक पॅनल कलर चेंजिंग आहे, जो वर्ल्डमध्ये पहिले कंपनी आहे जी लॉन्च केलेली आहे. त्याचप्रमाणे हा अंडर वॉटर देखील परफॉर्मन्स करतो. याला सहा हजार एम एचची बॅटरी दिलेली आहे आणि हा I P sixty nine सोबत लॉन्च केलेला मॉडेल आहे. सगळ्यांनी व्हिजिट करा हुमा मोबाईलमध्ये. आणि एक तुम्हाला मी डेमो दाखवतो आता पाण्यामध्ये घालून. व्हिडिओ चालू आहे, पाण्यात टाकू अंडर परफॉर्मन्स.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.